माझा सर्वात जास्त संबंध संपर्क सर्व आरोपीसोबत आलेला आहे. आणि आणि त्याला बोलणं जमत नाही, पण दोन चार फटके दिले की सर या आज सत्कार म्हणजे माझा घराचा सत्कार झालेला आहे. मी आणि माझे वडील, मी जेवढं सरांना रिस्पेक्ट करत नाही त्यापेक्षा जास्त माझे वडील सरांना रिस्पेक्ट करतात. आम्ही तीन भाऊ आहेत, तिन्ही भाऊ पोलीस आहेत. पण सर आमचा सर्वात मोठा भाऊ म्हणजे चौथा भाऊ आहे असे वडील माझे म्हणतात. कारण की सरांचा घरामध्ये माझ्या किचनपर्यंत संपर्क, म्हणजे एवढा माझा दोस्त, माझा गुरु, माझं सर्व काय ते हे माझे सर आहेत. त्यांनी मला घडवलं आहे. सर आपला अनुभव, तुम्ही माझी परिस्थिती सर्व तुम्ही जाणवले जाणलेली आहे सर.
माहिती आहे सर, माहिती आहे.
कारण की सायकल तुम्हीच दिली मला जाताना.
हो.
आणतो तो सायकल कधी कधी. सर म्हणते चला घरी जास्त बोलता येत नाही मला, त्यामुळे जरा इमोशनल होऊन जातो. एवढं मोठं धड म्हणजे शरीर माझी एवढी भरभक्कम आहे, पण मनानं खूप हळू असं असल्यामुळे जास्त मला जास्त इमोशनली लवकर फील होत आहे.
हो दादा.
आणि इथं जसं आहे मी तसं तुम्ही पोलीस स्टेशनला बघाल, माझं वेगळं रूप तुम्हाला दिसेल सर्वांना. कारण की आरोपी जेव्हा माझ्याकडे येतो, मार खातो, पण तो माझा सर्वात चांगला मित्र होऊन जातो परत. कारण की त्याला समुपदेशन करणं पण आपलं गरजेचं असतंय. पहिले त्याने एक चूक केली असेल, दोन चूक केली असेल, पण तिसरी वेळ त्याला आपण त्याला माणसात आणतो. माझ्या सतरा वर्षाच्या कार्यकालामध्ये मी कमीत कमी एक हजार आरोपी पकडले. त्यामध्ये दोनशे मोटरसायकल चोर असू द्या, घरफोडीतला असू द्या, मारामारीतला असू द्या, मर्डरमधला असू द्या, म्हणजे आपलं घरच सरांचा फोन आला की सरांना काय सांगू मी, अरे सर म्हणते माझी मोटरसायकल मिळाली, सर करतो प्रयत्न, एवढंच बोलू शकतो. परिस्थिती खूप वाईट होती माझी, कारण की सरच मला म्हणजे मला ते सांभाळले. मला राहायचा, मी घरी राहत नव्हतो जास्त, फक्त सकाळी फ्रेश व्हायला जाणार, रात्री माझे मुक्काम सराकडेच. आज म्हणजे दिवसभरातला तेवीस तास मी सरासोबत असणार, एक वर्ष ते कंटिन्यू. मला सरांना कुठली फीस घेतली नाही, का मला कुठलं ते घरचं भाडं घेतलं नाही. प्रत्येक गोष्टी तुम्हाला शेअर करायला म्हणजे तुम्ही सरांच्या मार्गदर्शनाखाली आहेत.